घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करते. आज तुम्हाला एक बीपीसाठी, बीपीनं लोक एवढे त्रस्त झालेले. बीपी तुमचा 6 मिनटात ते 7 मिनटात जेवढं शरीराला पाहिजे तेवढाच येईल नॉर्मल. ती एक तुम्हाला माहिती सांगते एकदम अनमोल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कृपया करून. अगोदर एक दुसरं एक औषध सांगतो तुम्हाला की काय सांगतो. मग एकंदर शरीराला चालता चालता पाय घसरतो, पायरीहून घसरतो, दगडावून घसरतो आणि पायाला सूज येते, पाय मुरगळतो, पायाला सूज आल्यानंतर सूज राहत नाही आणि त्याच्यामध्ये काय होतं, मध्ये रक्त साकळतं. रक्त साकळल्यानंतर काय होतं, ते रक्त कुठून तरी घाण बाहेर निघाली पाहिजे. मुकामार म्हणजे सगळ्यात बेकार आणि ते घाण नाही निघाल्यानंतर तिथंच अशी गोठळं बनतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक असा रामबाण औषध सांगतो एक. तर त्याला काय करायचं आहे हो का, हे बघून घ्या. हे लसूण आहे, लसूण आणि मीठ, लसूण आणि मीठ दोन्ही समप्रमाणात घेऊन लसूण बारीक वाटायचा. समजा तुमची जखम जास्त असली, सूज जास्त असली तर लसूणला मोठा बारीक सोलून बारीक वाटायचा. बारीक वाटल्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. जेवढा लसूण आहे तेवढं मीठ टाकायचं, चांगलं कालवायचं आणि जिथं सूज आहे त्या सुजीवर ह्याचा लेप द्यायचा संध्याकाळी. जेवढे जास्त असेल तेवढं एकदाच लेप द्यायचा. जर एकदा जर लेप दिला, मध्ये रक्त घाण झालेलं असेल, साकळलेलं असेल तर तिथं काय होईल, चिचूक एवढा फोड येईल. लक्षात राहू मी काय सांगतोय की चिचूक एवढा असा फोड येईल, अगर जास्त असलं तर फोड येईल, जखम होईल आणि मधली घाण सगळी बेंड फुटल्यासारखं बाहेर निघून जाईल. जखम झाल्यानंतर काय घाबरायचं नाही, साधारण आपलं मलमपट्टी करायची आणि मधली घाण निघून गेली की तुमचं सगळं मधला रेंदा निघून जाईल, जखम राहून जाईल आणि परत रक्तवाहिन्या पहिल्यासारख्या होऊन जातील. ही मुक्कामार साधारण तुमचा पाय मुरगाळला ह्याच्यासाठी साधा आणि सोपा एक रामबाण उपाय आहे. तर बीपीसाठी तुम्हाला सांगतो ह्याच्यातच आता काय करायचं ते. ही लसूण आहे, या लसणाच्या 4 कळ्या घ्यायच्या अशा बघा, 4 पाकळ्या घ्यायच्या आणि हे मोवळाचं मध आहे. मोवळाचं मध काय करायचं, 3 चमचे घ्यायचा. मोवळाचा मध 3 चमचे आणि लसूण 4 पाकळ्या एकत्र बारीक खलबत्त्यात घ्या, पाटवारोटीवर घ्या, बारीक प्रकारे अशा वाटून घ्यायचं. बघा असा मध चांगला राहावा ही मध, आणि बारीक वाटून लसूण आणि ती एकत्र करून चावून चावून चोकून चोकून खायचं. एकदाच गिळायचं नाही गडबडीनं, दमाने गिळायचं. दमाने गिळलं तुमचा बीपी एकदम 10 ते 5 मिनिटात जेवढा आपल्या शरीराला पाहिजे तेवढाच राहणार आहे. ही पण तेवढंच खरं आहे, तुम्ही करून बघा. आता दुसरं एक तुम्हाला औषध सांगतो अजून एक. तुमचे लई दिवसाचा हाडाचा आजार आहे, मणक्याचा आजार आहे, राहत नाही लवकर, तर त्याच्यासाठी आपल्याला एक काय करायचं आहे, ही मोहळाचं मध 1 चमचा, एका वाटीत प्लेटमध्ये घ्यायचा आणि त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, हे राजेश कंपनीचा चुन्याचा डबा आहे बघा. तर ही चुना आणि मध दोन्ही एकत्र करून चांगला असं हातावर घोटायचं. हातावर घोटलं का काय होतं, गरम लागतं हे दोन्ही. गरम लागलं की त्याला काय नाही, जसं तुमचं तिथं सूज आहे, मणक्याचं दुखणं आहे, पाठीचं दुखणं आहे, हाडाचे काही आजार आहेत, मनगट, खुबा, गुडघा, मानपाट, कुठं जरी हाडाचं दुखण्यावर असेल तर संध्याकाळी झोपताना ह्याचा लेप द्यायचा. ह्यानं लेप दिले काय होईल, जिथं तुमच्या काय सूज आहे अगर मध्ये काय झालेलं असेल त्याला काय ह्यानं काय फोड येणार नाही, फक्त मधली सूज उतरल दमादमाने जशी आली तशी, आणि दुखणं तुमचं एकदम कमी व्हायला चालू होईल. एवढं हे मौल्यवान 2-3 औषधं. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा तंत्र, त्या चॅनलवर जाऊन बाकीचे तुम्ही काय बाहेरची बाजू असली काय असली शंका असली तुम्ही त्याच्यावर जाऊन बघा, त्या चॅनलला सपोर्ट करा आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक औषध करताना वैद्य आणि डॉक्टरच्या सल्ल्यानं करा. रामकृष्ण हरी माऊली.